अखेर आता शेतकऱ्याची प्रतीक्षा संपली. बघा, तर मग या ठिकाणी आज शेतकऱ्याचा सूर्य उगवलेला आहे. बघा, आज म्हणजे की शेतकऱ्याची पीक विम्याची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. बघा, आत्ताच्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांची मोठी बैठक झाली. त्या बैठकीमध्ये तात्काळ निर्णय घेण्यात आलेले आहे की शेतकऱ्यांना पीक विम्याच्या बाबत हा निर्णय घेण्यात आला आहे. तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा टाका असे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी बँकाला दिलेले आहे. आणि बघा, त्यामध्ये त्या बैठकीमध्ये माणिकराव कोकाटे व मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार यांची बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा करण्याबाबत मोठा निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, परंतु एक मधामध्ये मोठी अट देखील घालण्यात आलेली आहे. शेतकऱ्याला पात्र होण्यासाठी या अटींची पूर्तता करावी लागणार आहे, तरच या ठिकाणी शेतकऱ्याला पीक विमा मिळणार आहे. तर कोणत्या अटी आहेत, कोणत्या याद्या आहेत, तुमचा जिल्हा यादीमध्ये आहे की नाही, संपूर्ण अशी माहिती या ठिकाणी आजच्या ह्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओची लिमिट किमान 10 ते 8 मिनिटाची आहे. तर या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाणार आहे. हे जर तुम्ही व्हिडिओ जर संपूर्ण पाहिला तर तुम्हाला पीक विमा मिळण्यात कोणतीही अडचण येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, ही आजची सर्वात मोठी अपडेट आहे. तर चक्क आता शेतकऱ्याला हेक्टरी मिळण्यास सुरुवात होणार आहे. तर कधी हेक्टरी मिळणार, तर बघा, तुम्ही आता व्हिडिओ पाहतात तर या ठिकाणी बघा, मी तुम्हाला व्हिडिओच्या मधामध्ये सांगणारच आहे की या ठिकाणी कधी तुम्हाला पीक विमा मिळणार. परंतु बघा, आजच तुम्हाला पीक विमा मिळणार आणि किती वाजता मिळणार ते देखील आपण पाहणार आहोत. चला तर मग शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया सर्व अपडेट. एक एक पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही जर या पॉईंटवर लक्ष नाही दिलं तर तुम्हाला पीक विमा मिळणार नाही, ही गोष्ट लक्षामध्ये ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, बघा, प्रत्येक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आजची आनंदाची बातमी. अनेक महिन्यांपासून शेतकऱ्यांना असलेली पीक विम्याची आगाऊ रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होत आहे. गेल्या 3 ते 4 महिन्यांपासून शेतकरी या रकमेची प्रतीक्षा करीत होते. बघा, अखेर त्यांना धीराचे फळ आता मिळालेले आहे, कारण रक्कम कमी नाही तर 29,500 रुपये रक्कम ही शेतकऱ्याच्या खात्यामध्ये मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, थोडे स्किप करू नका. या ठिकाणी तुम्हाला काही महत्त्वाचे काम देखील करायचे आहे. ते काम जर तुम्ही नाही केलं तर तुम्हाला रक्कम देखील मिळू शकणार नाही. त्यानंतर शेतकऱ्याकडं या ठिकाणी पश्चाताप करण्यापेक्षा काही राहणार नाही. त्यामुळे आता संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या, काय काय प्रोसेस आहे, तुम्हाला काय काय प्रोसेस करायची आहे पीक विमा मिळण्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, 70 लाखाहून अधिक या ठिकाणी शेतकऱ्यांना या पीक विम्याची रक्कम मिळणार आहे. तर बघा, परभणी जिल्हा बघा काय झालं होतं. परभणी जिल्ह्यात एकूण 70.63 लाख शेतकऱ्यांनी आपला पिकांचा विमा उतरवला आहे. यामध्ये सोयाबीन, कापूस, कडधान्य, मूग, उडीद डाळ, उन्हाळी ज्वारी, बाजरी, डाळ यासारख्या पिकांचे 50.24,264 हेक्टर जमिनीचा विमा उतरवण्यात आला आहे. तर यापैकी प्रामुख्याने सोयाबीन, कापूस आणि कडधान्य पीक विम्याला मंजुरी मिळालेली आहे. परंतु बघा, ते परभणी जिल्ह्यात अति नुकसान झाली होती, त्यामुळे त्यांना या ठिकाणी रक्कम मिळणार आहे. परंतु संपूर्ण जे काय महाराष्ट्र आहे हा विमा संपूर्ण महाराष्ट्रात जाहीर करण्यात आला आहे. परंतु मुख्यतः परभणी जिल्ह्यामध्ये काही जास्तीची रक्कम जमा करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण यादीही पाहून घेऊया. विमा नोंदणीची आकडेवारी पाहता बघा, 7,14,161 शेतकऱ्यांनी पीक विम्यासाठी नोंदणी केली आहे. यामध्ये 385,000 हेक्टर सोयाबीन तर 89 हेक्टर कापूस आणि 35,547 हेक्टर मक्याचे क्षेत्र विमा संरक्षणाखाली आहे. विशेष म्हणजे परभणी जिल्ह्याला अतिवृष्टीचा मोठा फटका बसल्यामुळे त्यांना काही आगाऊ रक्कम देण्यात येणार आहे. आता आपण या ठिकाणी शेतकऱ्यांची यादी पाहणार आहोत. तर शेतकऱ्यांसाठी हा प्रश्न आहे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये किती पैसे येणार. बघा, महाराष्ट्र सरकारने ठरवलं आहे की एकूण 2555 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकायचे आहे. हे पैसे 2022 पासून प्रलंबित होते. म्हणजे की बघा, 2022 पासून शेतकऱ्याला कोणताही विमा मिळालेला नाही. त्यामुळे आता या ठिकाणी हे पैसे 2022 बघा, 2022 खरीप रब्बी आणि 2023 खरीप रब्बी आणि 2023-24 बघा या हंगामाचे नुकसान झालेल्या पिकांचा समावेश आहे. तर हे सर्व जी काय रक्कम आहे ती एकदा शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होणार आहे. अशी प्रचंड रक्कम या ठिकाणी आज शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे.
पीक विमा योजना 2024च्या पीक विम्यासाठी पात्र कोण? बघा, आपण 2024चाच या ठिकाणी बघत आहोत, 2023चा पण पाहणार आहोत. बघा, खरीप 2024मध्ये आता ही वेगवेगळी प्रोसेस आहे 2024साठी आणि 2023साठी. जर तुमचा एक जर विमा जर विसरला तर तुम्हाला या ठिकाणी निम्मीच रक्कम मिळू शकते. बघा, तुम्हाला निम्मी रक्कम मिळू शकते, त्यामुळे संपूर्ण प्रोसेस करून घ्या, संपूर्ण व्हिडिओ पहा आणि तुम्ही जर संपूर्ण व्हिडिओ पाहिला तर तुमच्या खात्यामध्ये नक्कीच 29,500 रुपये जमा होणार आहे. तर या ठिकाणी बघा, खरीप 2024मध्ये सुमारे 1 कोटी 71 लाख शेतकऱ्यांनी या ठिकाणी अर्ज केले होते. त्यातील फक्त 65 लाख अर्ज मंजूर झाले आहे, पण त्यातले फक्त 64 लाख शेतकरी योग्य पात्र ठरले आहेत. उर्वरित शेतकऱ्यांचे अर्ज काही कारणांमुळे या ठिकाणी नाकारले गेले आहे. जे शेतकरी पात्र ठरत आहे त्यांनाच 2308 कोटी रुपये या ठिकाणी मिळणार आहे. तर कोणते शेतकरी आता पात्र ठरणार आहे, कोणत्या शेतकऱ्याला हा विमा मिळणार आहे, संपूर्ण या ठिकाणी लगेच अपडेट पाहूया. बघा, तर विमा कंपन्यांची या ठिकाणी भूमिका आहे, काय आदेश आहे. ही योजना भारतीय कृषी विमा कंपनी सांभाळते. सरकारने विमा कंपन्यांना 2852 कोटी रुपये देण्यास परवानगी दिलेली आहे. तर आज ही परवानगी दिलेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना आज आनंदाचा दिवस आहे. बघा, आता विमा कंपन्यांनी पैसे देण्याची तयारी सुरू केलेली आहे. बघा, तर खरीप 2023 आणि खरीप 2024 या दोन्ही हंगामातील नुकसान भरपाईचे पैसे थेट शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये येणार आहेत. तर याआधी पाहून घ्या शेतकरी मित्रांनो, शेतकरी हा नेहमीच हवामानावर अवलंबून असतो. त्याचे शेतीचे भवितव्य हे नैसर्गिक परिस्थितीवर अवलंबून असते. हवामानाने जर साथ दिली तरच या ठिकाणी चांगले या ठिकाणी पैसा उत्पन्न येतो. परंतु वादळी वारे, अवकाळी पाऊस, दुष्काळ, अतिवृष्टी यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या परिस्थितींना त्यांना आर्थिक संकटातून बाहेर काढण्यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार विविध योजनांद्वारे मदत करत आहे. पीक विमा योजना ही अशीच एक महत्त्वाची योजना आहे जी शेतकऱ्यांना आपत्तींमुळे होणाऱ्या नुकसानीचा भार हलका करण्यासाठी मदत करते. तर ही सर्व परिस्थिती पाहता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांनी या ठिकाणी ही महत्त्वाचं काम केलेलं आहे. आज या ठिकाणी तात्काळ बँकांना आदेश दिलेले आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना आता पीक विमा मिळणार आहे. परंतु तुम्हाला सर्वात महत्त्वाचे काम करून घ्या, तुम्हाला 3 जे काय पीक विमे मिळणार आहे, तर 3 पीक विम्यासाठी 3 प्रोसेस आहे, त्या 3 प्रोसेस तुम्हाला कंप्लीट करायचे आहे तरच पीक विमा मिळणार नाही, नाहीतर शेतकऱ्याला पीक विमा मिळणार नाही. तर ती प्रोसेस आपण लगेच या ठिकाणी पाहून घेऊया. खरीप हंगाम 2024मधील पीक विम्याची जी काय परिस्थिती आहे तर ती प्रोसेस या ठिकाणी पाहून घ्या. खरीप हंगाम 2024मध्ये राज्यात अनेक भागांमध्ये या ठिकाणी तुम्हाला तर माहिती आहे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या नुकसानीची भरपाई म्हणून पीक विम्याची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. आणि राज्यातील एकूण 22 जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना 2308 कोटी रुपये या ठिकाणी वाटप करण्यात येणार आहे. तर कोणते जिल्हे आहे, जिल्ह्याची देखील आपण यादी पाहून घेऊया. तर मग शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा कोणकोणत्या जिल्ह्यानुसार यादी आहे, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किती किती पीक विमा मिळणार संपूर्ण पहा. कोल्हापूर बघा, कोल्हापूरमध्ये 8 कोटी 71 लाख रुपये मिळणार आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची जी काय प्रोसेस आहे ती तुम्हाला करून घ्यायची आहे. बघा, सांगली 2 कोटी 85 लाख रुपये या ठिकाणी मिळणार आहे. सातारा 4 कोटी 10 लाख रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. आज ही रक्कम शेतकऱ्याला मिळणार आहे. पुणे बघा, 2 कोटी 89 लाख रुपये या ठिकाणी शेतकऱ्याला मिळणार आहे. सोलापूरमध्ये 95 लाख रुपये या ठिकाणी शेतकऱ्याला मिळणार आहे. बघा, नाशिकमध्ये 3 लाख रुपये या ठिकाणी शेतकऱ्याला मिळणार आहे. बघा, संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहून घेऊया की तुम्हाला कोणते काम या ठिकाणी करायचे आहे. विशेष म्हणजे की बघा शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यातील सर्वाधिक नुकसान भरपाई मिळणार आहे. बघा, मराठवाड्यामध्ये सर्वाधिक नुकसान भरपाई मिळणार आहे. मराठवाड्यातील 7 जिल्ह्यांना 1760 कोटी रुपये विमा भरपाई मिळणार आहे. परंतु बघा, विदर्भातील 9 जिल्ह्यांना 489 कोटी रुपयांची भरपाई मिळणार आहे. या तुलनेत महाराष्ट्रातील जिल्ह्यांना अपेक्षा कमी भरपाई मिळणार आहे. जो काय मध्य महाराष्ट्र आहे तर या महाराष्ट्रामधील शेतकऱ्याला कमी भरपाई या ठिकाणी मिळणार आहे. आता ते काम या ठिकाणी जाणून घ्या की कोणते तुम्हाला काम करायचे आहे तेव्हा तुम्हाला ही सर्व रक्कम मिळेल. बघा, तर या ठिकाणी आता सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे, अनुदान मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी काय करावे. बघा, शेतकऱ्यांना काय करायचे आहे ज्यांनी अनुदान शेतकऱ्याला मिळेल, तर शेतकऱ्याला खालील बाबींची काळजी घ्यायची आहे. तर जाणून घ्या काय आहेत बाबी. तर बँक खात्याची माहिती या ठिकाणी शेतकऱ्यांनी अद्ययावत ठेवली पाहिजे. शेतकऱ्यांनी त्यांच्या बँक खात्याची जी काय माहिती आहे ही बरोबर ठेवावी की बँक खातं नीट सुरू आहे की नाही. तर बँक खात्याची तपशील अपूर्ण असल्यास अनुदान मिळण्यास उशीर देखील होऊ शकतो. त्यामुळे सर्वात पहिले नंबर 1 आहे, तुमचे बँक खाते नीट तपासा. आधार संलग्न करावे. बघा, बँक खात्याची आधार संलग्न करून पाहिजे जर बघा, जेणेकरून थेट तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार. जर या ठिकाणी आधारशी खातं संलग्न नसेल तर पैसे येणार नाही. ही महत्त्वाची अपडेट जाणून घ्या. बघा, शासकीय पोर्टलवर नोंदणी. बघा, शेतकऱ्यांनी संबंधित शासकीय पोर्टलवर नोंदणी करावी आणि त्यांची माहितीही अद्ययावत ठेवावी.
कागदपत्रे तयार ठेवावे लागतील. बघा, आवश्यक कागदपत्रे तुम्हाला तयार ठेवावे लागतील, जसे की 7/12 8 पेरणी प्रमाणपत्र, जमिनीचा नकाशा इत्यादी या ठिकाणी माहिती तयार ठेवावी. बघा, पीक विमा कार्यालयाशी संपर्क साधणे. जर तुम्हाला शेतकरी मित्रांनो काही शंका असेल तर तुम्ही पीक विमा कार्यालयाशी संपर्क साधू शकतात. आणि शेवटची महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे शेतकऱ्यांना बघा या ठिकाणी 2023 साली आणि 2024 साली तुम्ही या ठिकाणी अर्ज दिला होता का, तक्रार दिली होती का? या ठिकाणी बघा, तुम्ही जर ऑनलाईन तक्रार दिलेली नसेल, बघा सर्वात महत्त्वाचं जाणून घ्या, तुम्ही जर ती ऑनलाईन तक्रार जर दिलेली नसेल तर तुम्हाला विमा मिळणार नाही. बघा, पुन्हा तुम्ही म्हणता सांगितली होती 29,000 हेक्टर, बघा, परंतु आम्हाला मिळाला नाही, आम्हाला 3,000 रुपये मिळाले आहे. तर तुम्हाला ते देखील लक्षात घेणं गरजेचे आहे की तुम्ही तक्रारी दिल्या होत्या का. जर तुम्ही तक्रारी दिलेल्या नसेल तर तुम्हाला 3 ते 4 हजार रुपये असा पीक विमा मिळू शकतो. पण जर का तुम्ही या ठिकाणी तक्रारी दिलेली असेल, ऑनलाईन असो किंवा ऑफलाईन, जर तुम्ही या ठिकाणी दोन्हीपैकी कोणत्याही तक्रारी जर दिलेल्या असतील, शेतकरी मित्रांनो मेसेज करून नक्की सांगा तुम्ही 2024 साली तक्रार केली होती का. जर तक्रार केली असेल की आमच्या शेताचे नुकसान झाले आहे तर तुम्हाला या ठिकाणी पीक विमा नक्कीच 29,000 रुपये हेक्टर मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही आहे आजची अपडेट. धन्यवाद.